नमस्कार भैया, काय सांगितले बरं यांची?
नमस्कार दादा. यांचे सांगायला ऐंशी हजार रुपये.
तिन्हीचे पण का आणि एकीचे?
एकीचे पंचवीस हजार आहे.
पंचवीस हजार सांगायला आहे. काय कमी जास्त नाही होणार का?
कमी जास्त होतील ना.
किती होईल फायनल?
वीस पर्यंत देऊन टाकू.
तरी एक फायनल आकडा सांगा ना, हिचं काय सांगितलं?
तरी मी देऊन टाकू वीस बावीस हजार.
वीस बावीस पर्यंत का? पाहू शकता मित्रांनो, वीस बावीस हजार रुपयेपर्यंत फायनल बोलता येते. पंचवीस हजार रुपये सांगायला आहे. साधारण किती महिन्याचे आहे?
या बारा बारा महिन्याचे आहे.
बारा बारा महिन्याचे आहे का? लागवडीला किती दिवस लागेल?
लागवडीला अजून दोन चार महिन्यात येतील.
दोन चार महिन्यात का? पाहू शकता मित्रांनो, लागवडीला अजून दोन चार महिन्यात येतील. तर अं, आपला मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याण्णव पंचेचाळीस पंधरा सत्तेचाळीस
एक्क्याण्णव पंचेचाळीस पंधरा सत्तेचाळीस एकोणपन्नास. चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायचं असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. यांचे काय सांगितलं बरं?
त्यांचे सांगायला सत्तरचा भाव आहे.
त्यांचा किती सांगायला आहे?
एक चाळीस सांगायला आहे त्यांचे. एक चाळीस.
एक चाळीस सांगायला आहे, सत्तरचा भाव आहे.
एक लाख चाळीस हजार.
फायनल किती होईल?
फायनल देऊ पासष्टच्या भावाने त्यांना.
पासष्टच्या भावाने का? पाहू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचे आहे, पूर्ण मापाचे आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, हाईट बीट एकदम क्वालिटी. आता डायरेक्ट भरायलाच आहे.
भरायचे, नेऊन भरायचे वासर, प्युअर जाती गोतीचे वासर.
पिशव्या पिशव्या चेक करून.
पिशव्या बिशव्या एकदम क्लिअर, कोणत्याही डॉक्टरकडे चेक करायचा, आपल्या रानचा माल आहे.
हां, पाहू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचे आहे. पासष्टचा भाव ते बोलते, पण त्यामध्ये पण थोडेफार कमी जास्त होईल.
तर हा त्याच्यात
पूर्ण मापाचे आहे मित्रांनो, पार डोक्यापर्यंत कालवडी आहे एकदम.
पूर्ण मापाचे आहे.
मांडीवर आल्यानंतर किती होईल बरं?
अडीचच्या भावाने वासर विकायचे.
अडीचच्या भावाने विचारा विचार विकायची मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. अं, आपला मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी एकवीस वीस सत्तावीस
चौऱ्याऐंशी एकवीस वीस सत्तावीस सत्याऐंशी. चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.
प्युअर मापाच्या कारोडी, प्युअर जाती.
प्युअर मापाच्या कालवडे आहे मित्रांनो, पाहू शकता, खांद्यापर्यंत ते डायरेक्ट. नमस्कार तात्या, काय सांगितले बरं?
नमस्कार. सांगाल त्यांचे ऐंशी हजार आहे.
सांगायला ऐंशी आणि द्यायला?
द्यायला पन्नास पर्यंत देऊ.
द्यायला पन्नासपर्यंत का? जोडीची ऐंशी?
हा, जोडीचे ऐंशी.
पंचवीस हजार रुपये, अं, पन्नासपर्यंत देऊ बोलताय मित्रांनो. पंचवीस हजारचा भाव पाहू शकता. साधारण किती महिन्याची आहे बरं?
या तरी एक एक वर्षाचे.
एक एक वर्षाची आहे का? लागवडीला आहे का?
लागवडीला, सध्या लागवडीला.
सध्या लागवडीला आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. साधारण मांडीवर आले हो किती होईल बरं?
मांडीवर आल्या तरी एक जाती चाळीस पंचेचाळीस पर्यंत जाती एक.
चाळीस पंचेचाळीस.
हा, एक.
हा, पाहू शकता मित्रांनो, चाळीस पंचेचाळीस पर्यंत एक जाती बोलता येते. आपला मोबाईल नंबर सांग.
सत्त्याण्णव सदुसष्ट चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव तीस.
सत्त्याण्णव सदुसष्ट चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव तीस. चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया, नमस्कार. काय सांगितले?
हिचे दादा आदात कारवडे, हिचे सांगायला पंचेचाळीस हजार.
सांगायला पंचेचाळीस आहे, द्यायला
द्यायला होईन दादा मागं पुढं समोर आले.
फायनल सांगा ना डायरेक्ट. आहे पस्तीस हजारला फायनल का?
फायनल देऊन टाकू पस्तीस हजार पर्यंत.
लागवडीला आहे का आता?
लागवडीला आहे आता सध्या.
पिशवी पिशवी चेक करून देशाल.
ओके, पिशवी चेक करू.
वाडा बरं थोडी. पाहू शकता मित्रांनो, पस्तीस हजार रुपये फायनल बोलता येते.
चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो. साधारण लागवड अजून दोन तीन महिन्याने लागवड येईल मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आदत कालवड आहे ना?
आदत आदत.
मोबाईल नंबर सांगा आपला.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्रेसष्ट त्र्याहत्तर तेहतीस.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्रेसष्ट त्या त्र्याहत्तर तेहतीस.
त्र्याहत्तर तेहतीस.
चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही. नमस्कार काका, काय नाव आपलं?
नमस्कार. सागर समदरमस.
सागर. सागर भाऊ, कितीला व्यवहार झाला?
पंच्याहत्तर ला तीन.
पंच्याहत्तरला तीन व्यवहार झाला का?
हो.
काका कुठले?
हा,
नाव सांगा.
नाव सांगा.
दिगंबर लक्ष्मण
दिगंबर काका.
दाडगे, नजीक चिंचोली.
कुठले आपण? चिंचोलीची आहे का?
हा, झाला ना, त्यांनी सांगितलं तसं.
तर कसा व्यवहार झाला आपला? त्यांनी सांगितलं तसं. सांगे टायमाला किती सांगितले होते?
पंचवीसला एक, पंचवीसला एक.
सांगे टायमाला किती सांगितले होते?
सांगा टायमाला आता काय जे सांगितले सांगितले.
तरी एक सांगा ना आम्हाला थोडं.
तीस हजार एक एक.
हा, तीस तीस.
तीस तीस हजार सांगितले होते का? आणि पंचवीस हजार रुपयाला व्यवहार झालेला आहे.
आदत कालोडी.
तुम्हाला पटलं का व्यवहार?
हा
कोणत्या कोणत्या बोलीमध्ये झालेला आहे बरं?
हा,
सगळ्याला बांधून.
सगळ्याला बांधून आहे.
बाल बाटल्याला बांध.
पाहू शकतो मित्रांनो, एकदम पंचवीस हजार रुपयाला व्यवहार झालेला आहे. तर
व्हिडिओ आपला डायरेक्ट आता वरती.
असं का?
मग
साधारण आपला मोबाईल नंबर सांगा आता.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अकरा बेचाळीस नव्वद नव्वद नव्वद.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अकरा बेचाळीस नव्याण्णव नव्वद.
हो.
तर तुम्ही या त्यांना खरेदी करून दिले का तुमच्या स्वतःच्या होत्या?
नाही नाही, आमच्या स्वतःच्या होत्या राहुरीच्या.
स्वतःच्या होत्या का? राहुरीची आहे का?
हो, गॅरंटेड माल.
आ विद्यापीठाचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता.
हो, गॅरंटेड माल.
चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायचं असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया,
नमस्कार.
काय सांगितले बरं यांचे?
म्हणजे पंचावन्नचा भाव.
सांगायला पंचावन्नचं आहे का आणि द्यायला फायनल सांगा ना एक.
देऊ हिशोब हिशोब पन्नासच्या भावाने देऊन टाकू.
पन्नासच्या भावाने का? काही क- त्याच्यामध्ये पण कमी नाही होणार?
होते ना, समोर आले होते.
समोर आल्यावर होतील पाच दहा हजार रुपये कमी. पाहू शकतो मित्रांनो, पंचावन्नचा हजार पंचावन्न हजारचा भाव सांगता येते, पण कमी जास्त होईल त्यामध्ये पाच दहा हजार रुपये. आपला मोबाईल नंबर सांगा.
अठ्याहत्तर बावीस चौऱ्याण्णव सतरा छप्पन.
अठ्याहत्तर बावीस चौऱ्याण्णव सतरा छप्पन. कुठली खरेदी आहे आपली?
खंडाळा श्रीरामपूर.
श्रीरामपूरची क खरेदी आहे का? शेतकऱ्याचा माल आहे. तर अं, पिशव्या पिशव्या चेक करून सडाला पण सडाच्या बोलीमध्ये का?
सारा चक्कर. सडाच्या बोली.
साधारण किती महिने साधारण किती महिन्यात लागवडीला येईल आता या?
दोन दोन महिन्यात.
अजून दोन दोन महिन्यात भरायला येईल. साधारण मा मांडीवर आलो किती होईल बरं?
एकतीस एकचाळीस.
एकतीस एक चाळीस होतील का? दाताला सगळे आदत आहे. पाहू शकतो मित्रांनो, दाताला सगळे आदत आहे. तर जे कोणाला घ्यायचं असेल तर या भाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया, काय सांगितले बरं यांचे?
नमस्कार भाऊ. भाऊ सांगायला बावीस हजार आहे.
सांगायला बावीस हजार एकीचे आणि द्यायला
द्यायला बसल्या हिशोबाला कमी जास्त
सांगा ना एक फायनल.
होते ना सतरा अठरा पर्यंत.
सतरा अठरापर्यंत होतील का? पंधराला नाही होणार? पंधराला होतील का? पंधरापर्यंत होईल मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. साधारण किती आणलेले आहे आपण?
भाऊ चाळीस होत्या
चाळीस होत्या, बाकीचे दिले, एवढ्याच राहिले आता. खरेदी कुणालची असते आपली?
भाऊ इथलीच आहे, खेड्यावरचे ते.
खेड्यावरचीच ख- खरेदी आहे का? कुठली आपण प्रॉपर?
हा, प्रॉपर घोडेगावचे.
प्रॉपर घोडेगावचे प्रॉपर आहे का? पाहू शकता मित्रांनो, घोडेगावचे प्रॉपर आहे. खेड्यावरची खरेदी असते मित्रांनो. साधारण पंधराशे भावाने भेटू राहिले, पाहू शकता तुम्ही. मग आपलं लागवडीला यायला किती दिवस ला लागतील अजून?
भाऊ अजून सहा महिने तरी घेतील, सहा सात महिने.
सहा सात महिने तरी लागतील का? सहा सात महिन्यामध्ये लागवडीला येतील म- मित्रांनो. चांगल्या क्वालिटीचे आहे. पंधरा हजार रुपयामध्ये भेटू राहिले मित्रांनो, चांगले आहे. आपला मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर नव्वद अठ्ठावीस बारा चौऱ्याहत्तर पस्तीस.
नव्वद अठ्ठावीस बारा चौऱ्याहत्तर पस्तीस पस्तीस.
चालेल मित्रांच्या, कोणाला घ्यायचं असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार काका, काय सांगितले बरं? सांगायला चाळीस आहे आणि द्यायला पस्तीस. पस्तीस पस्तीस आहे का? पंचवीसच्या भाव नाही होणार का? तर तीसच्या मग पस्तीस राऊंड फिगर. पस्तीसच्या भाव बोलताय मित्रांनो, अं, पंचवीस तीसने पण नाही होणार बोलताय. तर अं, पाहू शकता, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. लागवडीला आहे साधारण का अजून बा दिवस बाकी आहे?
एक एक दीड दीड दोन दोन महिने.
दोन दोन महिने लागवडीला येतील मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. अं, पिशव्या पिशव्या चेक करून देणार? मोबाईल नंबर सांगा.
या सत्तर त्र्याऐंशी बारा एकोणऐंशी त्र्याण्णव.
सत्तर त्र्याऐंशी बारा एकोणऐंशी त्र्याण्णव. चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचं असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.
घोडेगावचा धमाल भेटेन आपला.
हा, घोडेगावला पण यांची दावण असते मित्रांनो, घोडेगावला पण यांचा माल असतो. तर जे कोणाला घ्यायचं असेल तर मोबाईल नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भाऊ, काय सांगितले बरं यांचे?
नमस्कार. यांची पंचेचाळीस.
जो जोडीचे का?
जोडीचे.
आणि काय कमी जास्त?
कमी जादा करू ना, चाळीसला देऊ.
चाळीसला का? तीसला नाही होणार? तीसला नाही होणार का?
तीसला नाही व्हायचे थोडेफार.
थोडेफार प- जास्त नाही का? मोबाईल नंबर सांगा आपला.
एक्क्याण्णव शेहेचाळीस दहा एक्केचाळीस एक्केचाळीस एक्केचाळीस.
एक्क्याण्णव शेहेचाळीस दहा एक्केचाळीस एक्केचाळीस. चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायचं असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. पाहू शकता मित्रांनो, साधारण पस्तीस एक हजारापर्यंत फायनल होईल.